मुख्यमंत्र्यांना दिलेल्या मोठ्या ऑफरची आहे. काँग्रेस नेते Nana Patoleंनी उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar या दोघांना मुख्यमंत्री पदाची खुली ऑफर दिली आहे. हो, या दोघांनाही खुली ऑफर देण्यात आली आहे ती थेट मुख्यमंत्री पदाची. Ajit Pawar आणि Eknath Shindeंनी काँग्रेस प्रवेश करावा असंही ते म्हणाले आहेत.
देशभर होळीचा सण जो आहे तो उत्साहात साजरा केला जातो, मात्र राजकीय होळी सुद्धा कशा पद्धतीने खेळली जाते, खरं तर राजकीय होळी आणि कोपरखेळी असं म्हटलं जातं. या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष Nana Patole जे आहे.
आम्हाला तर ते काय म्हणजे थोड्या काळातले आहेत असं मला वाटत नाही, पण असूही शकतं, तसंही होऊ शकतं तुम्ही जो सध्या शब्द वापरला त्यामुळे. कारण की त्यांचे जे सोबती आहेत Ajit Pawar आणि Eknath Shinde हे फार आता त्रासलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री कार्यालयातूनच सगळं चालेल अशा पद्धतीचं एक नवीन आयाम आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांनी आणलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याचं दोन्ही मुख्यमंत्री किती राग करतात हे आम्ही जवळून पाहतो आहे. काही दोघांमध्ये कोणी जवळ नाही आहे. यांना दोघांनाही संपवायचं काम भाजपने सुरू केलेलं आहे. या दोघांनाही माझा सल्ला असा आहे, अजित पवारांना आणि एकनाथ शिंदे साहेबांना, की आपण तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं तर आलटून पालटून दोघांनाही मुख्यमंत्री आम्ही करू, आमच्याबरोबर या, काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी राहील.